नमस्कार. प्रिया एक प्लॅन करून एक गिफ्ट बॉक्स मागवते आणि स्वतःच तो उघडते आणि सगळ्यांना हाका मारून बोलवते, जोरजोरात ओरडत असते. सर्वजण बाहेर येतात आणि बघतात तर काय, त्या बॉक्समध्ये पेढे असतात आणि एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि त्यासोबत एक सुरा देखील असतो. ते बघून सर्वांनाच धक्का बसतो. ते म्हणतात, हे कोणी पाठवलं असेल? तेव्हा प्रिया म्हणते, अजून कोण पाठवणार, आपला शत्रू कोण आहे? महिपत शिकरे, त्यानेच हे केलं असणार. ती पत्र वाचते तर त्यात लिहिलेलं असतं की मी एकेकाला बघून घेईन, एकेकाला मारून टाकीन, मी जीव घ्यायला पण कमी करणार नाही. आणि त्यासोबत सुरा बघून सर्वच सुभेदार घाबरतात. आजी तर हादरून जाते आणि ती खालीच कोसळते. तेव्हा प्रिया म्हणते, आजी नको घाबरूस, तू एकटी नको जात जाऊसा मंदिरात, मी येईन तुझ्यासोबत. मला काही झालं तरी चालेल पण माझ्या घरच्यांना काही होऊ नये, असं प्रिया नाटक करत बोलत असते. सर्वच जण टेन्शनमध्ये असतात. त्यानंतर अर्जुन तिथे येतो. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा हे बघ, त्या महिपत शिकरेने पेढ्यांचा बॉक्स आणि त्यासोबत एक पत्र पाठवलं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, त्याला हे पण सांग, सुरा पण पाठवला आहे आणि त्याने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ते ऐकून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन तसाच तडक महिपत शिकरेच्या घरी येतो आणि म्हणतो, महिपत शिकरे बाहेर ये, महिपत शिकरे बाहेर ये. तेव्हा साक्षी आणि महिपत बाहेर येतात. महिपत म्हणतो, का रे, काय झालं, का बोंब बोलतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी सुरा आणि पत्र पाठवण्याची आणि पेढ्यांचा बॉक्स पाठवतो सोबत, आणि जीवे मारण्याची धमकी कोणाला देतोस? जर माझ्या घरच्यांना एक थोडा तरी जरी काही अंगावर स्क्रॅच आली ना तर मी तुला सोडणार नाही, तुला काय करेन ना तुझं ते तुला समजणार नाही. ते ऐकून साक्षी आणि महिपत शिकरे हादरतात, कारण त्या दोघांनाही माहीत नसतं नक्की काय चालू आहे. त्या दोघांनाही असलं काहीही पाठवलं नसतं. हे सगळं प्रियाचं नाटक असतं, हे सगळं प्रियाने केलेलं असतं, हे कोणालाच माहीत नसतं. महिपत बोलतो, ए तू अर्जुन सुभेदार कशाबद्दल बोलतोयस? मी तुझ्या घरी असं काहीही पाठवलं नाही. तेव्हा अर्जुन धावत पुढे येतो आणि महिपतची कॉलर पकडतो आणि म्हणतो, खोटारड्या माणसा, पाठवतोस तो पाठवतोस आणि वरून नाही पण म्हणतोस. तूच पाठवला आहेस, खोटं बोलू नकोस आता. लक्षात ठेव, जर माझ्या घरच्यांच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी सोडणार नाही तुला. असं म्हणून अर्जुन त्याला धमकी देतो आणि तिथून निघून जातो. साक्षी म्हणते, अरे हा मूर्ख आहे का? आपण असं काही नाही केलं तरी आपल्यावर असा आरोप करतो, खोटा आरोप करतोय, नक्की काय प्रकरण आहे? तेव्हा महिपत शिकरे म्हणतात, नाही नाही, काहीतरी गडबड नक्की आहे, आपल्याला साक्षी शोधून काढलंच पाहिजे. तर हे सगळं घाणेरडं काम महिपतने नाही तर प्रियाने केलं आहे. हे जेव्हा अर्जुनला आणि घरच्यांना समजेल तेव्हा प्रियाचं काय होईल ते पाहणे कमालीचं ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.